राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा या ठिकाणी माजी आमदार चंद्रशेखर कदम यांच्या उपस्थितीत निर्धार मेळावा संपन्न झालाय. राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघात भाजपतर्फे सत्यजित कदम यांना उमेदवारी मिळण्यासाठी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना प्रत्यक्ष भेटून मागणी केली आहे. मागील निवडणुकीत प्रयत्न अपुरे पडले, मात्र यंदा तसं होणार नाही असं आश्वासन नव्हे तर अभिवचन देतो, कार्यकर्त्यांनी कामाला लागावं असं माजी आमदार चंद्रशेखर कदम यांनी निर्धार मेळाव्यात सांगितलं. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथे संपन्न झालेल्या निर्धार मेळाव्यात कदम बोलत होते. यावेळी अध्यक्षस्थानी धोंडीभाऊ मुसमाडे हे होते. देवळाली प्रवराचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, मुरलीधर कदम, गोरख मुसमाडे, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश संसारे, सचिन ढोस, संतोष चव्हाण, शिवाजी मुसमाडे, सोपान शेटे, सोपान भांड, संदीप खुरुद, रफिक शेख, दीपक त्रिभुवन, राजेंद्र चव्हाण, बाबासाहेब वाळुंज, संभाजी कदम, पोपट खाडे, अनिल येवले, कारभारी खुळे, सोपान मुसमाडे, बाळासाहेब मुसमाडे, मुकुंद चव्हाण, विजय खळेकर, अल्लाउद्दीन शेख उपस्थित होते. यावेळी बोलताना पुढे माजी आमदार कदम म्हणाले, भाजपचे वरिष्ठ नेते devendra फडणवीस, नितीन गडकरी, चंद्रशेखर बावनकुळे, रावसाहेब दानवे, रक्षा खडसे यांची भेट घेत सत्यजित कदम यांना उमेदवारीची मागणी केली आहे. यावेळी मागे हटणार नाही. सत्यजित आमदार झाल्यावर बंद पडलेला राहुरी साखर कारखाना पुन्हा सुरू करू, कार्यकर्त्यांनी कामाला लागावं असं ते म्हणाले. तर कार्यकर्त्यांनी भावना व्यक्त करताना सांगितलं, मागील निवडणुकीत सत्यजित कदम यांना आमदार होण्याची संधी होती, मात्र शेवटच्या क्षणी पक्षानं उमेदवारी नाकारली. यावेळी 3 पिढ्यांपासून भाजपशी एकनिष्ठ असल्याने माजी आमदार कदम यांनी मुलगा सत्यजित यांना बंडखोरी करण्यापासून रोखलं. त्यावेळी भाजपचे उमेदवार शिवाजीराव कर्डिले यांचा 25,000 मतांनी पराभव झाला. भाजपनं जागा गमावली. आता पुन्हा भाजपला जागा खेचून आणण्याची संधी आहे. त्यासाठी सत्यजित कदम यांच्यासारख्या उच्चशिक्षित तरुण उमेदवाराची गरज आहे. आता पक्षानं उमेदवारी नाकारली तरी थांबायचं नाही. चिन्ह कोणतंही असो, जीवाचं रान करू आणि सत्यजित यांना निवडून आणू असं कार्यकर्त्यांनी सांगितलंय. तर सत्यजित कदम म्हणाले, माजी आमदार कर्डिले यांनी 2-3 मतदारसंघात चाचणी सुरू केली आहे. त्यामुळे राहुरी मतदारसंघात निवडणूक लढविण्याचा निर्धार केलाय. त्यांना भेटून 1.5 तास चर्चा केली. मी इच्छुक असल्याचं सांगितलं. आता एवढे वर्ष थांबलो तर कमळ चिन्हावरच लढणार आहे. भाजपपासून मुस्लिम मतदार दुरावले असले तरी त्यांच्याशी माझे चांगले संबंध असल्याने ते माझ्यासोबत आहे.
राहुरी तालुक्यातील सर्व पक्षीय विकास मंडळांनी माझ्या मागे उभं राहावं, विकास मंडळांचं पुनर्जीवन होईल. जीवाभावाच्या कार्यकर्त्यांची यंत्रणा आहे. राहुरी मतदारसंघात पुन्हा भाजपचा आमदार व्हावा हीच प्रामाणिक इच्छा आहे, असंही कदम यांनी म्हटलंय.
आज या ठिकाणी देवळाली प्रवरा शहरामध्ये देवळाली प्रवरा शहरातील व राहुरी फॅक्टरीच्या परिसरातील सर्व नागरिक, गावकरी मंडळी, युवक, कार्यकर्त्यांच्या या ठिकाणी राहुरी पाथर्डी नगर या विधानसभा मतदारसंघासाठी सत्यजित दादांनी उमेदवारी करावी का यासाठी मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यासाठी देवळाली प्रवरा शहरातील व राहुरी फॅक्टरी परिसरातील सर्व नागरिक या ठिकाणी उपस्थित झाले होते. या मेळाव्याच्या दरम्यान अनेकांनी आपले मत या ठिकाणी स्पष्टपणे मांडले. या ठिकाणी स्पष्ट मत मांडताना दादांनी राहुरी पाथर्डी नगर या विधानसभा मतदारसंघामध्ये उमेदवारी करावी असा एक सूर आला आणि या सर्व नागरिकांनी या ठिकाणी एकमुखी मागणी अशी आदरणीय माजी आमदार चंद्रशेखर कदम पाटील यांच्याकडे केली की भाऊ तुम्ही उमेदवारी घेऊन या. सत्यजित दादांच्या उमेदवारी मिळाल्यानंतर सत्यजित दादांच्या प्रचारासाठी आम्ही सर्वजण गावकरी मंडळी एक जीवाने यासाठी आम्ही धावपळ करू आणि सत्यजित दादांचा या ठिकाणी विजय मिळवून आणू असा विश्वास या ठिकाणी आम्हाला सर्व गावकरी मंडळींनी या ठिकाणी दिलेला आहे.
प्रतिनिधी Rajendra Unde, news today 24, Rahuri, Ahmednagar.